हॅलो गाईस, कसे तुम्ही सर्व? नक्कीच बरे असाल. मी आलो रँक प्रिंटरमध्ये आणि आपण दिले होते व्हिजिटिंग कार्ड बनवायला, तर ते सगळे झालेत का बघूया. आणि योगेश मयेकर असेल बघा.
योगेश मयेकर. योगेश मयेकर नाव सर्च कर ना योगेश. शंभर कार्ड आहे.
किती वेळ लागेल?
थांब पंधरा वीस मिनिटं थांब, लगेच
अरे पंधरा वीस मिनटं. तर गाईज अजून व्हिजिटिंग कार्डला पंधरा मिनटं लागणार आहेत. पंधरा मिनटानंतर मग ते भेटतील, त्याच्यानंतर ते लॅमिनेशन करायचं आणि त्याच्या अगोदर ग्लॉसी करून आपल्याला हवं आहे, ग्लॉसी प्रिंट करून हवं आहे. आणि ते चला आलो आता ऑफिसमध्ये, घेऊन जाऊ एक सॅम्पल. सॅम्पल घेऊया. हे ग्लॉसी या टाईपमध्ये आपल्याला बनवून आणायचे आहेत. चलो परत आता तिकडेच रँक प्रिंटरमध्ये जावं लागेल. स्कूटी ही वाली गाडी घेऊन जाऊया. हा चलो परत एकदा आपण रँक प्रिंटरमध्ये आलोय, तर जरा जाऊ द्या त्या परत.
आमची आमची बनवतो ना वुडल
हा बाई या टाईपमध्ये हवंय.
दुसरे कुठे दोन?
असला पेपर नाही रे, ग्लॉस पेपर नाही येत.
हा तुमच्याकडे अवेलेबल नाही का?
हे बघ, पण ती साईज खूप मोठी होती यार, केवढी नाही ना, खूप
नाही, पीस आहे. बघ तुला मेल जुना मेल बघ.
नाही होणार ना?
आता मी नाही ओपन करू शकत, माझ्या खाली सगळं इम्पॉर्टंट
हे
नाही, जुना मेल बघ आहे.
हा लगेच की मुश्किल.
ग्लॉसी पेपर तर नाही, पण ग्लॉसी दिसण्यासाठी लॅमिनेशन करून देतील ते. मग आता ते आपल्याला एक पाच पाच किंवा चारच्या दरम्यान कॉल करून कळवायला सांगितलं त्यांनी. मग तेव्हा आपल्याला रेडी भेटेल. तर आता परत जावं लागेल ऑफिसला. दुःख दर्द पीडा मारे हिमडा में नाचे मोर तख्तैया थैया.
क्या बोला तूने?
स्पेशली माझ्यासाठी मोदक द्या, द्या मोदक द्या. काय कुठे आहे सीचं बटन? काय चाललंय? हा
घे मागे मागे घे.
पडाल पडाल खाली पडाल, सांडाल खाली.
तो हे करशील बिरशील.
चोरून चोरून शेंगदाणे खायची मजाच वेगळी आहे.
उनको भी मिला ना बाळकृष्ण को. काय कशात ताई? हे काय पाण्याच्या बाटल्या घेऊन जातात ते साईडवर, चेतन सरांच्या साईडवर.
छोड़ दिया मैंने सर. मैं
बघितलं काय सीन करतात ते लोक. हे असं पाणी सांडा सांडे चालू आहे यांचं. एवढ्या मेहनतनी भरायचं आणि पूर्ण पाणी सांडायचं, हे काम असतं का असं?
मैंने
चलो चलो चलो. एकतर पाणी भरा तर भरा आणि वरून पाडा पण, हे असं काम.
क्या ऐसा कैसे तुमको पता जब
चलो.
चल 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 चल, ए, गाड़ी स्टार्ट कर.
तू चला रे, चला तू ही चला, मैं बैठने का काम करूंगा. खोल खोल खोल.
बस.
गया ना वो, अल्ले अभी थोड़ा आगे. कोई नहीं है ना पीछे?
अच्छा
देख देख के ले.
हाँ
हाँ, ये हो गया स्ट्रेट. चला तर आपण चालूया आता. मला पण थोडी थोडी जमते चालवायला असं तर.
सिखा रहा हुआ तुमको अच्छा.
हाँ, सीखा सीखा,
देखो ये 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 देखो ये देखो
मेरे को सीखा. ये होता है सीट बेल्ट.
लगाने का एकदम.
हाँ, ऐसा लगा है.
अच्छा, हमको सिखा रिया है.
चलो आगे
चाबी किधर लगाने का? चाबी इधर लगाने का ना.
चाबी ये होल दिखा उधर लगाने का.
ओके, अभी अपन सीएनजी पे शिफ्ट करते हैं. ये सीएनजी हो जल्दी. साला कष्टमय जिंदगी है. चलो बढ़ते हैं. चालू किया.
हैंड ब्रेक
यश गेलाय टिफिन आणायला, त्याला आता साधारण पाच मिनिटं लागणार. तो येईपर्यंत आपण काय करायचं, सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आपण काय करायचं? स्टेअरिंगला हे असं असं करत बसायचं. नाही आला हा. <laughs> मुझे लगा तू पाच मिनट लगाएगा.
आ गया इधर को गया.
नहीं नहीं, उधर मत लगा, नीचे ही रख. हे बघा, झाला पाऊस चालू झाला. हा झाला पाऊस चालू. आता जस्ट दोन मिनिटं अगोदर काहीच पाऊस नव्हता, लगेच आता पाऊस पण पडायला लागला. <laughs> बरोबर आहे, पावसाचा टाइम आहे, पाऊस पडणारच. ताई साईड व्हा, नाहीतर विषय होईल. चलो अंकल पटापट.
एकतर गाडी चालवायला येत ना आम्हाला, आम्ही वाकडी तिकडी कशी पण चालवतो.
अभी ये जाना.
अभी अभी किधर जाना है? म्हणजे अभी काम धंदे पे जाना है.
तुम्हारा टिफिन.
अरे, जोरात पाऊस आला. हे बघा. आणि पडलेलं तेच बरं होतं. आता जर वायपर चालू केलं ते पण दिसत नाही, फुल ब्लर दिसतंय पुढचं. <laughs> तरी केअरफुली गाडी चालवली पाहिजे. थांब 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 थांब. ये देखो. अभी ज्यादा हो जाएगा देखो. चला, और रिटर्न आ गए आप, तो मैं जाता हूँ नीचे.